सन्माननीय व्यासपीठ, जमलेले सर्व मान्यवर आणि माझा ठाणे वैभव परिवार, सर्वप्रथम पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. खरोखर हा फार अभिमानाचा आणि एक आनंदाचा क्षण आहे आमच्या सर्वांसाठी आणि आपण सर्वजण त्यामध्ये उपस्थित आहात, त्यामुळे आमचा हा आनंद द्विगुणित झालेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आपले खूप खूप आभार आणि मला वाटतं एकदा जोरदार टाळ्या आपल्या सर्व ठाणेकरांसाठी, कारण हा ठाणेकरांचा पन्नासावा वर्धापन दिन आहे असं मी समजतो. हा खरोखर एक चमत्कारच होता, कारण एखादं लोकल दैनिक पन्नास वर्ष पूर्ण करणं हे तसं डायजेस्ट होत नाही. म्हणजे मी आजही जेव्हा सर ठाण्याबाहेर जातो, महाराष्ट्राबाहेर, भारताबाहेर, तेव्हा लोकं असंच सहज जेव्हा आपण गप्पा मारतो तेव्हा लोकं विचारतात की तुम्ही काय करता, तर मी म्हटलं आम्ही असं दैनिक चालवतो. माझ्या आजोबांनी सुरू केलं, मग वडील बघतात आणि आता मी त्यांना जॉईन झालो. त्यामुळे नाही, नेमकं तुम्ही पोटापाण्यासाठी काय करता? तर मग मी पॉज घेतो आणि त्यांना सांगतो की पोटापाण्यासाठी पण आणि मेंदू आणि मनासाठी पण मी फक्त आणि फक्त ठाणे वैभव करतो. मला वाटतं त्या नावातच लोकल म्हणजे लोकांचा कल जाणून घेणारा हा लोकल असा पेपर, आणि त्यामुळे ते पल्स लोकांची माहिती होती आणि ते पल्स माहिती असल्यामुळे आम्हाला ही उंची गाठता आली. आणि हे मला असं वाटतं केवळ ठाण्यात होतो म्हणून हे शक्य झालं, कारण ठाणेकरांमध्ये जी ऊर्जा आहे मला वाटतं म्हणूनच ठाण्यातनं मुख्यमंत्री झाले. ठाण्यातच असे सगळे चमत्कार घडत असतात आणि हा एक पुन्हा एक अजून एक चमत्कार त्याची आपल्याला सर्वांना अनुभूती मिळते आणि आपण सर्व त्याला साक्षीदार आहात. आपल्या सर्वांच्या हातभारामुळे हा पेपर इतका मोठा झाला आणि कायम सकारात्मक पत्रिता पत्रकारिता करणं किंवा विधायक पत्रकारिता करणं ही कायम आमची फिलॉसॉफी राहिलेली आहे. म्हणजे ती आजोबांपासून जे बाळकडू बाबांना मिळालं तेच बाबांकडनं मी घेतलेलं आहे, कारण ते माझे रोल मॉडेल आहेत. म्हणजे आज मला जाहीरपणे सांगावंसं वाटतं की त्यांच्यावर काम करायला खूप मजा येते आणि he is an inspiration to me. आणि कन्सिस्टन्सी काय म्हणतात हे खरंच त्यांच्याकडनं शिकावं की एकही दिवस म्हणजे कुठलीही काही गोष्ट घडो पण the show must go on हे कायम त्यांचं वाक्य राहिलेलं आहे. म्हणजे अगदी आजोबा गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी पेपर निघाला होता आणि त्यांचं कायम हे राहिले एक वाक्य राहिलेलं आहे की कुठलीही गोष्ट सुरू कराल त्यात सातत्य पाहिजे, कन्सिस्टन्सी पाहिजे, नाही तर नका करू. तर त्यामुळे हे कन्सिस्टन्सीमुळे आज इथपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. ही सकारात्मक पत्रकारितेचा जो वारसा आहे तो पुढे घेऊन चाललेलो आहोत आणि त्यामुळे अनेक चांगले समविचारी लाईक माइंडेड लोकं भेटत गेले या प्रवासात, त्यांच्याकडनंही आम्ही खूप शिकत गेलो. अनेक नवीन नवीन प्रोजेक्ट्स आम्ही राबवले, त्याचे काही आपण इथेही पाहिली चित्रफितीत की अनेक पॉझिटिव्ह उपक्रम आम्हाला करता आले. मग त्यामध्ये हो रिक्षा किंवा एक मिनिट ठाण्यासाठी एक मिनिट स्वच्छतेसाठी, आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या खरं लोकांकडनंच आम्हाला आल्या. म्हणजे बाबा गमतीत बरेचदा सांगतात की आपण आपणही डॉक्टरच आहोत, डॉक्टरांसारखंच काम असतं आपलं, आपली ओ पी डी चालू असते, लोकं आपल्याकडे समस्या घेऊन येतात आणि त्यांचं समाधान कधी बातमी स्वरूपात होतो कधी उपक्रमांस्वरूपात.
आणि त्यामुळे त्या माध्यमातनं आपण वेगवेगळे विषय सोडवत गेलो. म्हणजे अगदी प्रवाशांना हो म्हणण्यासाठी आपण त्या रिक्षा चालकांचे सत्कार देखील केले. अगदी त्यामध्ये जवळजवळ हजार एक रिक्षा चालक इन्व्हॉल्व्ह झाले आणि त्यांचा देखील सन्मान आपण शिंदे साहेबांच्या हस्ते केला होता. त्याच्यानंतर आपण शहराप्रती आपली बांधिलकी वाढावी हे देखील काम ठाणे वैभव समजतो, कारण लोकसहभाग हा फार महत्त्वाचा आहे. केवळ बातमी देणं, जाहिराती छापणं हे आपलं काम नसून लोकांना कसं इन्व्हॉल्व्ह करता येईल त्यासाठी देखील आमची धडपड कायम सुरू असते. आणि त्यामुळे आम्ही एक मिनिट ठाण्यासाठी, एक मिनिट स्वच्छतेसाठी ही मोहीम सुरू केली. त्याचे उद्घाटन शिंदे साहेबांनी केलं होतं आणि त्यांना तो उपक्रम एवढा आवडला, नंतर आम्ही ते महाराष्ट्रात ती घेऊन गेलो आणि प्रत्येक शाळेने तो उचलून धरला. आणि प्रत्येक शाळेने, जसं आता रीलचा जमाना आहे, त्यामुळे प्रत्येक मुलाला एक एक मिनिटाची रील करायला लावली की तुम्ही एक मिनिटं स्वच्छतेची रील करा आणि तुम्ही शहरासाठी काय करू शकता ते रीलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवा. तर एक सेन्स ऑफ ओनरशिप जे क्रिएट करणं ते काम आपण ठाणे वैभवच्या माध्यमातून करत आलेलो आहोत. त्याच्यानंतर स्मार्ट शहराबरोबर हेल्दी शहर असणंही गरजेचं आहे, त्यामुळे सामूहिक सूर्यनमस्काराचा कार्यक्रम दरवर्षी पार पडतो. It's a visual treat. सकाळी सहा वाजता जेव्हा अडीच हजार मुलं एकत्र येतात आणि एकत्र येऊन सूर्याला वंदन करतात, like it's it's a visual treat. आणि मला असं वाटतं हे ठाणेकरांमुळेच शक्य आहे. म्हणजे आयडियाज बऱ्याच असतात पण त्याला चांगला प्रतिसाद मिळणं तर हे काम खरं ते आपल्या हातात नसतं, पण बरेचदा ते समोरनं मिळत गेलं आणि त्यामुळे ती ऊर्जा मिळत गेली आणि आम्हाला हुरूप मिळत गेला आणि त्यामुळे आज इथपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. हे करत असताना कनेक्टिंग डॉट्स हा आमचा कायम विषय राहिलेला आहे की Thane Vaibhav should be like a networking tool, की एकमेकांना एकमेकांशी कनेक्ट करत राहणं हे आमचं कायम धोरण राहिलेलं आहे. आणि त्यामुळे मायक्रो रिपोर्टिंग करता येईल का आपल्याला, की जसं आता ग्लोबल होत चाललंय पण अजून आपल्याला हायपर लोकल होता येईल का, तर त्यामुळे आम्ही जे बरेच असे कम्युनिटीज आहेत ठाण्यामध्ये तर त्यांच्यासाठी आपल्याला काही न्यूज लेटर्स चालू करता येईल का, मग त्या माध्यमातून आम्ही बरेच न्यूज लेटर्स सुरू केले. आणि हे मला खूप सांगायला अभिमान वाटतो की जेव्हा कोविडचा काळ आला, जेव्हा प्रिंट मीडियाची जरा थोडीशी परिस्थिती बिकट झाली होती, त्यानंतर आम्ही हे बावीस प्रिंट न्यूज लेटर्स सुरू केलेले आहेत आणि ह्याला उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. आणि म्हणून खास हे जे सगळे न्यूज लेटर्स ज्यांच्यावर आम्ही करतो, आज आम्हाला त्यांचा सत्कार आपल्या पाहुण्यांच्या हस्ते करायचा आहे, कारण हेही प्रिंट मीडियामध्ये कुठेतरी हातभार लावत आहेत. म्हणजे आम्ही त्यात डॉक्टरांसाठी पेपर काढतोय, रिअल इस्टेटसाठी काढतोय, खास महिलांसाठी काढतोय, शाळांसाठी काढतोय, कॉलेजेससाठी काढतोय, फायनान्ससाठी आहे, बँकांसाठी आहे, असे वेगवेगळे विषय घेऊन बिझनेस पार्क, इंडस्ट्रियल पार्क, ठाणं इतकं वाढतंय, इतक्या मोठ्या प्रमाणात शहरीकरण होतंय की त्यात सगळ्यांना सामावून घेणं हे आमचं काम आहे. आणि त्याचबरोबर अमराठी लोक मोठ्या प्रमाणात येत आहेत, त्यामुळे मायग्रेशनचं मोठ्या प्रमाणात होतंय, तर त्यांच्यासाठी इंग्रजीत आपल्याला हे सगळं देता येईल का, म्हणजे त्यांनाही हे ठाणं आपलं ठाणं वाटेल. आणि त्यामुळे नो your टाउनची देखील संकल्पना आम्ही सुरू केली आणि गेले बारा वर्ष नो your town सुरू आहे आणि तीनशेहून अधिक प्रेरणादायी अशा यशोगाथा लोकांसमोर मांडल्या गेल्या आणि लोकांनी त्यातनं बरंच इन्स्पिरेशन घेत गेले. या सहप्रवासात अनेक लोकांकडनं अनेक गोष्टी शिकलो. यात म्हणजे ऋतू ग्रुपचे मुकुंद सर असतील किंवा हस्तकलाचे प्रवीण सर आहेत, अनेकांकडनं बऱ्याच गोष्टी शिकलो मी. अ, पालकत्वाचे धडे रेवती मॅडम, कोरडे मॅडम माझ्या प्रिन्सिपल, त्यांच्याकडनं मी घेत गेलो. अनेक चांगले लोकं मिळाले, त्याबद्दल मी सर खूप भाग्यशाली आहे, कारण चांगले लोकं भेटणं आणि आपल्याला वेळ देणं, मी त्यांना प्रत्येकाला सांगतो की तुम्ही इतके बिझी आहात पण तरी तुम्ही वेळ देता, ही फार मोठी गोष्ट आहे. मला, अ, प्रताप काकांबद्दल, अ, प्रताप सरांबद्दल आणि शिंदे साहेबांबद्दल मला खास सांगावंसं वाटतं की कुठलंही निमंत्रण मी जेव्हा त्यांच्याकडे घेऊन गेलेलो आहे तर तेव्हा लगेच हो म्हटलं आणि त्याच्यानंतर उपक्रम काय आहे ह्याची चर्चा झालेली आहे. तर मला वाटतं अशा तरुणाला त्याच्यामुळे एक प्रोत्साहन मिळतं की अरे, अ, म्हणजे की आपले हे इतके मोठे दिग्गज पाहुणे आपल्या छोट्या छोट्या उपक्रमाला येतात आणि त्याला एनकरेज करतात, तर त्याच्याने आपल्याला अजून चांगल्या आयडियाज सुचतात आणि चांगल्या गोष्टी पार पडतात. आपण स्क्रीन टाईम कमी होण्यासाठी देखील खूप काम केलं, कारण खूप, अ, ही, अ, परिस्थिती बिकट आहे. त्यामुळे आपण दररोज अर्धपान बालवैभव असं चालवतो आणि त्यामध्ये बरेच मुलं त्या उपक्रमात सहभागी होत असतात. तर असे नाना प्रकारचे उपक्रम सध्या सुरू आहेत, असेच पुढे सुरू राहतील, कारण आपल्या सर्वांची साथ आम्हाला आहे. आणि जाता जाता मला खरं आवर्जून उल्लेख करावासा वाटतो की, अ, त्याचबरोबर काही, अ, अजून मान्यवर आहेत, त्यांच्याकडनं मला खरं म्हणजे आज काही उपस्थित आहेत, काही उपस्थित नाही आहेत, पण काही नंतरही हा कार्यक्रम बघणार आहेत. डॉक्टर वावीकर सरांचं मला खास आवर्जून उल्लेख करावासा वाटतो. अ, नितीन वेटे सर असतील, बाकी आपले बरेच आहेत, डॉक्टर कर्वे सर आहेत इकडे आहेत, डॉक्टर ज्युपिटर आपले, अ, ठक्कर सर आहेत, गांगल सर आहेत, अनेक प्रमुख मंडळी आहेत, त्यांच्याकडनं बऱ्याच गोष्टी मी शिकत गेलो. पण जाता जाता मला एवढं सांगावंसं वाटतं की आपले जे घरचे आहेत ते देखील आपल्याला बरंच काय काय शिकवत असतात. म्हणजे आपलं खरं घरच एक विद्यापीठ असतं, त्यातनं आपण अजून चांगल्या गोष्टी कशा एक्स्ट्रॅक्ट करू शकू हा प्रयत्न आपण कायम केला गेला. आणि त्यासाठी सर्वप्रथम मी आजीचा उल्लेख करीन की वय वर्ष नव्वद, पण आजही तिचा जो उत्साह आहे, म्हणजे आम्ही कधी ढेपाळलो की तिच्याकडे बघतो. शिस्तबद्ध अगदी तिची जीवनशैली असते आणि ती खरं एक इन्स्पिरेशन आमच्यासाठी. त्याचबरोबर माझी आई, तिचं देखील मला I want to express my gratitude, कारण कुठलीही गोष्ट प्री प्लॅनिंग, मेटिक्युलसपणा हा तिच्याकडनं आम्ही शिकत आलो. कागदावर घे कुठलीही गोष्ट, अशी ती कायम सांगत असते. आजचा इव्हेंट कागदावर घे, जी जेणेकरून कुठेही आपली काही चूक होणार नाही. तर तेही इन्स्पिरेशन ती राहिलेली आहे. आपण बायकोकडनंही खूप शिकलो, अर्थात बायकोकडनं सगळेच शिकत असतात, पण ती तिच्याकडनं शिकलो की you have to celebrate little little things in life. तुम्हाला नाहीतर तुम्ही कधीच खुश नसणार. You have to be satisfied at times, you have to be happy की अरे हा मी अचीव केले, ठीक आहे, आता नेक्स्ट. सो त्यामुळे thanks to you Tejashri. त्यानंतर माझी बहीण जुईली, तिची खरंच म्हणजे जुईली म्हणजे कमिटमेंट हा खरं समीकरण आहे की एखाद्याला शब्द दिला की तो पूर्ण करायचाच आणि मल्टीटास्कर आहे, त्यामुळे तिच्याकडे खूप शिकायला मिळतं. आणि ऑफकोर्स आजोबा, की आजोबांनी एक्केचाळीसव्या वर्षी ही रिस्क घेतली, एवढी चांगली नोकरी असताना महाराष्ट्र टाइम्सची. मी तेच विचार करतो की मी त्यांच्या जागी असतो तर हे केलं असतं का, तर बहुधा नसतं केलं. की ही जी रिस्क टेकिंग ॲबिलिटी आहे आणि असं एक विजन बघणं, आणि त्यांनी ती रिस्क घेतली आणि असा एक स्टार्टअप जो आमचा मिलेनियल जनरेशन जे आम्ही म्हणतो ते सुरू केलं. तर मला आजोबांना आज इतकंच सांगायचं ह्या निमित्ताने की आजोबा तुम्ही स्टार्टअप सुरू केला, आता आमची जबाबदारी आहे त्याला युनिकॉर्न करायची. त्यामुळे आणि हे मला डेफिनेटली माहिती आहे की हे शक्य होणार आहे आपल्या सगळ्यांच्या साथीने, सोबतीने. ऑफकोर्स मला सासू सासऱ्यांचे उल्लेख करावा असं वाटतो या निमित्ताने, कारण आम्ही सगळे इतके बिझी असतो, पण कुठेतरी माझ्या दोन मुलांनाही बघणं, त्याच वेळा वेळ देणं, तर ते देखील काम करत असतात. त्यामुळे सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. आपण आलात त्यामुळे हा कार्यक्रम अधिक बहारदार झाला, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. सर्व पाहुण्यांचे, शिंदे साहेबांचे, डॉक्टर अनिल काकोडकर सरांचे, अभय ओक सरांचे, प्रताप सरनाईक सरांचे, सर्वांचे मनापासून आभार. त्याचबरोबर सर्व मान्यवर जे उपस्थित आहेत त्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.